पावसाळा म्हटलं की अनेक कीटक घरामध्ये प्रवेश करतात, तसेच झुरळ, माशा, चिलटं, मुंग्यासुद्धा घरामध्ये येतात. तर अशा यावरती एक रामबाण उपाय म्हणून मी आज तुमच्यासोबत एक स्प्रे शेअर करणार आहे आणि हा स्प्रे जो आहे तो एकदम इफेक्टिव्ह आहे. मुंग्या वगैरे असतील तर लगेचच फरक पडेल, जसं की मुंग्या, झुरळ, मच्छर, माशा यांच्यासाठी खास हा उपाय आहे. तर चला लगेचच सुरुवात करूयात. इथे मी चार मिरे घेतलेले आहे, काळे मिरे, आणि दोन इथे कापुराच्या वड्या घेतलेल्या आहेत छोट्या. तर यांना आपला बारीक करून घ्यायचं आहे. तर कापूर हा खूप स्ट्रॉंग स्ट्रॉंग असतो, त्यामुळे डायरेक्ट असं न करता पेपरमध्ये एखाद्या ठेवायचं आणि मग खलबत्त्याने किंवा दगडाने तुम्ही बारीक करून घेऊ शकता. जास्त पावडर वगैरे करायची काही गरज नाही. तर अशा प्रकारे मी कुटून घेतलेलं आहे थोडंसं. त्यानंतर एका बाऊलमध्ये काढून घेतलं. हा जो उपाय आहे तो मुंग्यांसाठी आणि झुरळांसाठी खूप इफेक्टिव्ह आहे. तर यामध्ये एक चमचा भरून आपला मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपला बोरिक ॲसिड जे भेटतं बघा, मेडिकलमध्ये कुठेही भेटून जातं बोरिक ॲसिड म्हणून, ते इथे वापरायचं आहे. त्यामुळे घरातील झुरळ वगैरे कमी होतात, तसेच मुंग्या देखील कमी होतील. नक्की हा उपाय तुम्ही मुंग्यांसाठी आणि झुरळांसाठी करून बघा. त्यानंतर इथे एक चमचा भरून आपल्याला बोरिक ॲसिड घ्यायचं आहे. याला हात न लावता अलगद टाकून घ्यायचं. बोरिक ॲसिडमुळे मुंग्या ह्या कमी होतात, तसेच झुरळसुद्धा कमी होतात. नक्की हा उपाय तुम्ही करून बघा. त्यानंतर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये एक ग्लास भरून आपला पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकून अशा प्रकारे विरघळून घ्यायचं, जेणेकरून लवकर विरघळेल. कोमट पाणीसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता, जास्त गरम वगैरे वापरायची गरज नाही. तर इथे मी नॉर्मलच पाणी वापरलेलं आहे. त्यानंतर मी सगळं मिक्स करून घेतलं आणि पंधरा मिनिटांसाठी आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. तर मुंग्यांसाठी हा खास उपाय आहे, नक्की बनू बनवून बघा तुम्ही हा स्प्रे. तर पंधरा मिनटं झालेली आहे, थोडा वेळ ढवळून घ्यायचं आणि एका स्प्रे बॉटलमध्ये आपल्याला हे भरून घ्यायचं आहे. तसंच माशांवर सुद्धा तुम्ही हा प्रयोग करू शकता. एकदम छान असा हा उपाय आहे झटपट मुंग्यांसाठी आणि झुरळ जर झालेले असतील तर हा उपाय तुम्ही करून बघा आणि फरक पडल्यास नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा. तर चला आपण एका स्प्रे बॉटलमध्येही भरून घेऊयात आणि जिथे मुंग्या वगैरे असतील किंवा जास्त झुरळ वगैरे झालेले असतील त्या ठिकाणी तुम्ही हा स्प्रे मारू शकता.
तर यामध्ये आपण बोरिक ॲसिड टाकलेलं आहे, त्यामुळे हे जपूनच करावं, याला हात वगैरे लावायचा नाही, नाहीतर हाताला जळजळ झाल्यासारखं होतं. तर बघू शकता इथे आपला स्प्रे इथे एकदम इफेक्टिव्ह हा स्प्रे तयार झालेला आहे. मुंग्यांसाठी तुम्ही नक्की बनवून बघा. तर हा स्प्रे आता जिथे मुंग्या वगैरे किंवा झुरळ असतील त्या ठिकाणी आपलं हे मारून घ्यायचं आहे किंवा पालींसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर अशा भिंतीवरती वगैरे मुंग्या ज्या असतात बघू शकता, इथे तुम्हाला मुंग्या दिसत असतील. तर ह्या मुंग्या काळ्या किंवा लाल मुंग्या नाही, ज्या साखरेमध्ये मुंग्या असतात त्या मुंग्या आहेत. तर असं भिंतीवरती वगैरे असेल तर त्या तिथे मारून घ्यायचा हा स्प्रे. तर अशा दरवाजावरती वगैरे सुद्धा असतात, अशा कानाकोपऱ्यामध्ये झुरळ वगैरे लपलेले असतात. तर कसा वाटला हा तुम्हाला उपाय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथे सगळा स्प्रे मी इथे मारून घेतलेला आहे. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.